आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक वाचूनच तुमच्या लक्षात आलं असेल की विषय नेमकं काय. विषय जर समजला असेल तर आपण विवेचनाला सुरुवात करू. मित्रो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी, तुम्ही पाहतात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. लोकसभेच्या निवडणुका आटोपल्या आहेत. देशाचा विचार केला तर उत्तरेतला हिंदीभाषी पट्टा, जो भारतीय जनता पक्षाचा हक्काचा मतदार असणारा भाग, यावेळेसही बऱ्यापैकी मोदींच्या मागे उभा राहिला. पण एक लक्षात घ्या, मी सातत्याने ज्या परकीय शक्तींच्या हस्तक्षेपाचा उल्लेख करतोय या निवडणुकांमधला, तो हस्तक्षेप यावेळेस ठरवून उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात केला गेला असं नाही वाटत तुम्हाला? उत्तर प्रदेशात भाजपाला मागच्या दोन वेळेस जे भरभक्कम यश मिळालं होतं त्याला सुरुंग लावला गेला यावेळेला. नव्यानं ओरिसा या राज्यात भाजपाला यश मिळालं, ते कामाला आलंय. नाहीतर काँग्रेस दार्जिन्या मीडियानं जो प्रिडिक्ट केलेला आकडा होता ना, भाजपा दोसो पार नाही कर पाएगी, हे विधान खरं ठरलं असतं. उत्तर प्रदेशनंतर दोन नंबरचा जो रा राज्य आहे महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रात या मंडळींनी मोरचूद घातलंच होतं. मित्रांनो, लोकसभेला केंद्रात मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत हा जो टास्क होता तो कसा तरी सेट झालाय. पण ज्या महाराष्ट्रात मागच्या वेळेला एक्केचाळीस जागा भाजपने सहकारी शिवसेनेच्या मदतीने जिंकल्या होत्या, त्या जागा आता सतरावर आल्या. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निहाय विधानसभा मतदारसंघातली पडझड पाहता भारतीय जनता पक्षाच्या एकशे पाच मतदारसंघातल्या सत्तावन्न मतदारसंघात एक लाख मतांपासून दोनशे एकवीस मतांपर्यंत मिळालेल्या मतांच्या आघाडीमुळे सुरक्षित किंवा पॉझिटिव्ह असे ते मतदारसंघ मानले जात आहेत. आता प्रश्न पडतो तो त्या उरलेल्या अठ्ठावन्न जागांचं काय? त्याआधी आपण शीर्षकाकडे वळूयात. शीर्षकात मी लिहिलं आहे त्या पंच्याण्णव आमदारांनी कोणाचं घोडं मारलं होतं. दोन हजार एकोणीसला झालेल्या निवडणुकीनंतर एकशे पाच आमदारांचं संख्याबळ भारतीय जनता पक्षाकडे होतं. त्या भारतीय जनता पक्षाला सुरुवातीच्या अडीच वर्षात विरोधी पक्ष म्हणून काम करावं लागलं. त्यानंतर सत्तांतर झालंही, पण मंत्रिमंडळ बनवताना देवेंद्र फडणवीसांसकट फक्त दहा आमदारांनाच मंत्रिपद मिळाले. पुढे मंत्रिमंडळ विस्ताराच्या मुहूर्तावर अजितदादांना सरकारमध्ये घेतलं गेलं आणि त्यांनाही नऊ मंत्रिपदं दिली गेली. त्यामुळे आमदारकीची अख्खी टर्म निव्वळ आमदार बनून राहिलेल्या त्या पंच्याण्णव आमदारांना लागलेली मंत्रिपदाची आस ही तशीच अधुरी ठेवत पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागायचं. पण आता त्या पंच्याण्णव आमदारांना येत्या निवडणुकीत आपली आमदारकी राखता येईल का हा प्रश्न पडलेला आहे. मुद्दाम हा प्रश्न मांडतोय कारण लोकसभेला जे नुकसान झालं त्याचा आढावा भारतीय जनता पक्षाने, devendra fadanvis यांनी त्यांच्या कोर टीमने घेतला असेल. फक्त अर्धा पावणा टक्का मतं जास्त आहेत महाविकास आघाडीकडे, ती जर का फिरली तर आपला विजय पक्का आहे हे ठासून सांगणाऱ्या देवेंद्रजींनी एका टीम लीडरचं काम चोख केलं त्या दिवशी, कारण सत्य परिस्थिती मांडून टीमचं मोराल डाऊन करायचं नाही हाच अजेंडा त्यांच्या त्या भाषणात दडलेला होता. पण मित्रो, आकडे कधीच खोटं बोलत नाही. त्या आकड्यांकडे आपण गांभीर्याने पाहायला हवं. मी मागच्या काही दिवसात थोडंसं खोदकाम करून काही आकडेवारी जमवली आहे. त्यात प्रामुख्यानं भाजपच्या विद्यमान आमदारांच्या जागांवर नेमकी काय स्थिती आहे हे अभ्यासलं आहे, तेच आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. काय आहे मित्रांनो, सगळ्याच एकशे पाच जागांबद्दल बोलायला बसलो ना आपण तर आपल्याला अख्खा दिवस पुरणार नाही. म्हणून मी सुरुवात बॉटम फाईव्ह म्हणजे ज्या जागांवर महायुतीला मोठ्या प्रमाणावर मतांची पिछाडी फेस करावी लागते ते मतदारसंघ, त्या जागांबद्दल बोलतो. सगळ्यात पहिला मतदारसंघ खरं तर तो तळाचा पहिला म्हणजे शेवटून पहिला, माळशिरस. माढा लोकसभा मतदारसंघातल्या माळशिरसमध्ये भारतीय जनता पक्षाची मतपिछाडी जी आहे ती सत्तर हजार एकशे चौतीस मतांची. मागच्या वेळेस राम सातपुते इथून फक्त अडीच हजार मतांनी विजयी ठरले होते. त्यांच्या मतदारसंघात आता सत्तर हजारांचा खड्डा पडलेला आहे. तो भरणं आणि पुन्हा जिंकणं हे कितपत सोपं आहे याचा विचार करायला हवा. त्यानंतर ठाणे जिल्ह्यातलं भिवंडी, महेश चौगुले हे सोळा हजारांनी जिंकले होते, पण आता याच मतदारसंघात साठ हजारांनी पिछाडी आहे. मागच्या वेळेस चौगुलेंना चोपन्न हजार मतं मिळाली होती, तेवढीच मतं आता विरोधात गेली आहेत, किंबहुना सहा हजार मतं जास्त. दोन हजार चोवीसला कसं मॅनेज करणार? त्यानंतर आहे वणी. तर हे वणी आपलं नाशिकजवळचं नाही, हे चंद्रपूरमधलं वणी, छप्पन्न हजारांची पिछाडी आहे इथे. नंतर आहे तुळजापूर, इथं बावन्न हजारांची पिछाडी. उमेदवार कोण? राणा जगजीत सिंग. पाचव्या नंबरवर आहे चंद्रपुरातलं बल्लारपूर, अठ्ठेचाळीस हजार दोनशे मतांची पिछाडी. हे झाले बॉटम फाईव्ह. पण असे जवळपास अठ्ठावन्न मतदारसंघ आहेत जे पिछाडीवर आहेत. बाकीच्या सत्तावन्न मतदारसंघातल्या एक सर्वात कमी मताधिक्य असणारा मतदारसंघाबद्दल बोलायचं तर ते आहे अंधेरी वेस्ट. इथं महायुतीच्या उमेदवाराला फक्त दोनशे एकवीस मतांची आघाडी मिळाली. आता टॉप फाईव्हबद्दल जर बोलायचं झालं तर नंबर वन मताधिक्य मिळवणारा मतदारसंघ आहे बोरिवली. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातला खासदार गोपाळ शेट्टींनी बांधलेला मतदारसंघ, आमदार सध्याचे सुनील राणे, मताधिक्य आहे एक लाख पं सातशे एक लाख सातशे पंच्याहत्तर, हो एक लाख सातशे पंच्याहत्तर. दुसरा नंबर आहे शेजारच्याच कांदिवलीतल्या चारकोप विधानसभा मतदारसंघात, आमदार आहेत योगेश सागर आणि मताधिक्य जवळपास एकोणऐंशी हजार. तिसरा नंबर लागतो मावळ लोकसभेतल्या चिंचवड विधानसभेचा. पोटनिवडणूक झाली होती, अश्विनी लक्ष्मण जगताप आमदार आणि मताधिक्य आहे चौऱ्याहत्तर हजार पाचशे.
चौथा नंबर लागतो पुणे लोकसभा मतदारसंघातल्या कोथरूडचा, अर्थात आमदार चंद्रकांतदादा पाटील, आणि मताधिक्य आहे चौऱ्याहत्तर हजार पाचशे पासष्ट. टॉप फाईव्हमधला पाचवा शेवटचा मतदारसंघ नागपूर लोकसभा मतदारसंघातला नागपूर पूर्व विधानसभेचा, कृष्णा खोपडे आमदार आहेत तिथे. त्यांच्या विधानसभा मतदारसंघात शहात्तर हजार एकशे एकोणनव्वद मतांची आघाडी मिळाली आहे महायुतीच्या उमेदवारांना. हे पाच टॉप फाईव्ह वगळता असे जवळपास एकावन्न बावन्न मतदारसंघ किंवा असे एकावन्न बावन्न आमदार अजून आहेत जे आपल्याला सुस्थितीत वाटतात, सेफ वाटतात. मुंबईतलं म्हणायचं तर मलबार हिल आहे, कुलाबा आहे, वांद्रे वेस्ट आहे, विलेपार्ले आहे, गोरेगाव आहे, कांदिवली पूर्व आहे, दहिसर आहे, मुलुंड आहे, ठाणे आणि कल्याण हे मतदारसंघ आहेत जिथं महायुतीला आघाडी मिळालेली आहे. आता या आघाडीतली आघाडी मिळालेल्या ज्या आमदारांची संख्या आहे त्या आमदारांमधले पंचेचाळीस आमदार हे वीस हजारांच्या मताधिक्याने आघाडीवर आहेत आणि बारा आमदार पंधरा हजारांच्या खाली, अगदी सात हजार, तीन हजार, दोन हजार ते अगदी दोनशे एकवीस एवढ्या मतांच्या फरकानं जिंकलेले आहेत किंवा आघाडी मिळालेली आहे महायुतीच्या उमेदवारांना लोकसभेच्या निवडणुकीत. हे सगळं आपण सकारात्मक पातळी पकडून चालू, पण जवळपास अठ्ठावन्न मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे आमदार हे हजारो मतांच्या फरकांनी पिछाडीवर आहेत. त्यांचं काय करायचं? जे पंच्याण्णव आमदार कुठल्याही मंत्रिपदाशिवाय मागच्या पाच वर्षात निमूटपणे बसून राहिले त्यांच्यापैकी कित्येकांना यावेळेस निवडून येणं तरी शक्य होईल का, असा सवाल या आकडेवारीमुळे निर्माण झाला आहे मित्र. त्यामुळे विधानसभेला अर्धा पावणा टक्का मतांचा फरक मागे सारत पुढे जायचं हे बोलायला ठीक आहे ठीक आहे तरी आताच्या एकशे पाच मधले निम्मे आमदार सुपात दिसत आहेत मला. कोणी जात्यात आहे, कोणी सुपात आहे. त्यावर भारतीय जनता पक्षाच्या थिंक टँकने विचारमंथन करायला हवं, विजयाच्या शक्यता वाढवायला हव्यात. सध्या तरी हा टास्क जो आहे तो कठीणच वाटतोय, पण प्रचंड मोठी निवडणूक यंत्रणा सोबत असणाऱ्या जगातल्या सर्वात मोठ्या राजकीय पक्षाला आणि twenty four by seven election मोडवर असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला यावेळी कंबर कसून उतरायला हवं, नाहीतर भविष्य अंधारलेलं आहे हे सांगायला कोणी राजकीय पंडित वगैरे नको आहे. मित्रो, ही आकडेवारी मी जशी शोधून काढली तशीच ती भारतीय जनता पक्षाच्या बॅकरूम बॉईजकडेही असणार आहे. तेव्हा त्यांचा या धोक्याच्या सूचनेवर मात करून पुढे जाण्याचा plan A B C D तयार असणारच आहे. फक्त ते सगळे प्लान जे आहेत ना ते प्रॉपर एक्झिक्यूट होत म्हणजे मिळवलं. कारण आपण काय सांगायला गेलो की आहे आमच्याकडे प्लान ए आहे, बी आहे, सी आहे, पण ते एक्झिक्यूट होऊ दे. तर यावर अजून सखोल अभ्यास करून आणखी काही मुद्दे पुढे येतील त्यावरही यथावकाश बोलूच. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. माझ्या चॅनलवरचा कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज आपल्या मित्रपरिवारात शेअर करत चला, फॉरवर्ड करत चला. पुन्हा भेटूच. धन्यवाद, नमस्कार.